आपण अब मेथीची भाजी आज आणली बाजारातून, मेथीची भाजी आणली. हा काय याला बोलतात? दोडका. काय बोलतात?
दोडका खाऊ.
हा दोडका खायचा आणि भेंडी ह्याला फ्रीज मध्ये ठेवून दे, फ्रीज मध्ये ठेवून दे पिलू.
त्याला का खायचे असतं त्याला.
हा नंतर खायचे.
ठीक आहे,
हा उचलून ठेव चल.
खाऊ आहे,
हा मग आपल्याला जेवण करून लवकर जायचंय ना फिरायला.
खाय खायलाच पाहिजे मला.
हा आता नसतं खायचं, कच्चं नसतं खायचं पिलू. चला जेवण करू पटापट.
त्याला एकट्याला ठेवू नका बरं का, हात सोडू नका त्याचा.
अरे गाडी
गाडीची चावी पण राहिली. बाय अंश,
करायला पाहिजे.
काम करायला पाहिजे. <laughs> किती बोलतो रे. आपण
मम्मी अंगार कसं झालंय?
अंधार झाला आता, उशीर झाला. तू आत्ता झोपून उठलास म्हणून तुला अंधार आत्ता झालेला वाटतोय. आणि उठल्या उठल्या आईस्क्रीम पाहिजे आहे ना आगाऊ बाळाला. काय केलं?
ड्रॉइंग केला
ही कुठली ड्रॉइंग बाळा तुझी? हा कसली कसली?
शेरवानी. शेरवानी
तुला स्कूलला नाही जायचं?
जायचंय, पण चालत चालत जायचंय.
कधी? चालत चालत.
हा चलो मला ने
आता तुझ्या स्कूलला सुट्टी लागली.
रे, मला लवकर लवकर चालत चालत ने.
ओके, नेते नेते. तर अंशूची ही ड्रॉइंग टेबलवर देखील आहे. ड्रॉइंग कोणी केली बाळा? ही कोणी केली ड्रॉइंग? कोणी केली? आ का केलं त्याच्यावर ड्रॉइंग?
मी केलाय.
अंशूला भिंती कमी पडल्या होत्या ड्रॉइंग करायला. हे बघा,
सगळे वर करायचे, तुझ्या वर पण करायचे.
माझ्यावर पण ड्रॉइंग करायची. हा कर बाबा, धर हात.
अरे अजून कलर्स कुठे गेले?
ए तू खरंच कलर्सने ड्रॉइंग करणार? हा तर अंशूला हा परछाई दिसते.
बच्चा दिसती माझी. लाईट बंद नाही करायचं.
हा हा नाही करत. तर असं मामानं सांगितलंय अंशूच्या, म्हणजे आमच्या जाऊबाईंच्या भावाने सांगितलं त्याला भिंतीवर ड्रॉइंग करायची, माणसांच्या हातापायावरती ड्रॉइंग ड्रॉइंग करायची. आणि हे असं आ
अंधारात गेल्यानं बच्चा नाही दिसत. अंधारात गेल्यानं बच्चा नाही दिसत.
नाही नाही अंधारात गेल्यावर परछाई नाही दिसत. आणि हे असं ह्याच्यावर पण ड्रॉइंग करायची सांगितलं टेबलवर, म्हणून पोरगा असं करतोय.
खाली नाही कोणाला पण बच्चा दिसत.
चक्क आज गुरुवार असून आमची पूजा नाही. तो आगाऊ आहे ना.
हे घे चहा. हळू पकड.
स्वतःसाठी का पिल्ल्यासाठी?
माझ्यासाठी.
हल्ली तुमचे कॉमेडी छान viral होत आहेत यूट्यूबला, काय म्हणणं आहे?
म्हणजे यांची तुला पाहिजे चहा?
हा पण हा ते गरम आहे अजून.
हा हा गरम आहे.
लोहिला दे अजून की नाही?
थंड चहा नाही प्यायचं. दूध पितो का? दूध देऊ का तुला?
मला छाछ पाहिजे, छाछ पाहिजे.
हा चहा
नाही द्यायचा.
नाही प्यायचा. कॅविटी होता मग.
तुमचे कॉमेडी व्हिडिओ viral चालले छान.
कॉमेडीच बनवायचं इंदुरीकर महाराज.
<laughs> काय झालं?
सांगितलं
गुस्सा येतोय कसला?
सांगितलं ते पप्पाला.
कसा गुस्सा येतो तुला? हा का गुस्सा येतो सांग?
तुला मम्मी आवडते की पप्पा रे? कोण आवडतं तुला?
पप्पा सांगितलं मला पप्पा पण.
तोंड कसं वाकडा करतोय. नमस्कार आणि रामराम मंडळी. तर खूप दिवस झाला आपला व्हिडिओ येत नव्हते आणि तब्येत बरी नाही आहे आणि अजून पण नाहीच आहे तब्येत माझी बरी. तर आपला चॅनल बंद पडायच्या रुळावर यायला लागलं आहे, तर म्हटलं चला मग व्हिडिओ बनवूया आणि सांगूया काय झालं ते. तर माझी तयारी चाललेली आहे कैरीची चटणी बनवायची. तर त्याचा मिनी व्लॉग आहे तो चॅनलवर अपलोड केलेला आहे. भरपूर लोकांच्या कमेंट आहेत केस मोकळी सोडत जा गं, पण हेअरफॉल जास्त होतो त्यामुळं मला केस मोकळी सोडून आवडत नाही. आणि आपण स्वयंपाक बनवतो, आता जरी टिफिन सर्व्हिस बंद केली असली मी तरी आपल्या पण स्वयंपाकात केस पडू शकतात ना, म्हणून मग मी केस कायम बांधून असते. आणि मला आवडत पण नाही, एवढी गरमी आहे आणि काय केस गळ्यात घेणं मला काही जमतच नाही आणि म्हणून मग मी केस बांधूनच असते. आणि तुम्हाला व्हिडिओ आपले आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. मी प्रयत्न करत आहे की व्हिडिओ बनवायचा, व्लॉग बनवायचा, पण जमत नाही आहे. तब्येत माझी हल्ली जास्त खराब राहते आणि त्यामुळं तर कारण लवकरात लवकरच सांगेन मी तब्येत खराब का आहे. आणि हळूहळू व्लॉग बनवायचा प्रयत्न करत आहे. आपला ट्रायपॉड खराब झालेला आहे, मी ट्रायपॉड मागवलेला आहे आणि मग व्हिडिओ डेली येतील. आता कोणी नाही आहे व्हिडिओ बनवाय. खूप दिवस झालं व्हिडिओ बनवणं शक्य नव्हतं, तब्येत थोडी साथ देत नव्हती, बाकी काही नाही. आणि आज कामं पण होत नाही आहेत करायला, कारण आज पाणी नाही आहे घरी. तर म्हटलं चला आपण ब्लॉगिंग करूया आणि म्हटलं व्हिडिओ बनवूया. तर मी आज कैरीची चटणी केली, दाखवते. कैरीची चटणी केली आहे तर आपल्या व्लॉगमध्ये अपलोड केलेली आहे मिनी व्लॉगमध्ये, तुम्ही मिनी व्लॉगमध्ये जाऊन बघा, खूप चटपटीत मस्त लागते. ही बघा मस्त लागते. मी अजून काढली नाही, आत्ताशीच वाटली आहे. उत्तप्पा बनवायला टाकला आहे आणि छान रात्री भिजवलं आहे पीठ आणि आत्ता उत्तप्पा काढला आहे. तर छान छान भिजलं आहे आणि छान जाळीदार धरला आहे उत्तप्पा, बघू शकता.
मस्त फ्लफी आहे. पिल्लूला बाकी भाज्या आवडत नाहीत, पण डोसा आणि इडली जास्त आवडते, त्यामुळं मला वाटतं आठवड्यातनं एकदा तरी बनतेच आणि त्याच्यापुरती बनवतेच मी. तुम्ही सगळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगायला नका विसरू व्हिडिओ कुठंपर्यंत पोचला आहे, आणि असाच सपोर्ट करत राहा. काय हो, झेप्टोवरून आम्ही ज्यूस मागवला काय?
ऑर्डर देतो आणि कॅश बी घेतो.
स्वतःच्या हाताने कॅश घेत आहे. अंशू, आवडला ज्यूस? काय आहे ते माहिती आहे का तुला? ऊसाचा रस.